Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये मी अनिल धुपदाळे आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजच्या घडामोडीमधील एक महत्त्वाची बातमी कागल प्रतिनिधी कृष्णांत कोरे यांच्याकडून. कागलमध्ये भर दिवसा घरफोडी, 5,70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांकडून लंपास, पोलिसांसमोर आव्हान. कागलमध्ये भर दिवसा घरफोडी झाल्याने खळबळ उडाली आहे. सुमारे 5,70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने घेऊन अज्ञात चोरट्यांनी पोबारा केला. भर दिवसा झालेल्या या धक्कादायक प्रकारामुळे पोलिसांसमोर आव्हान उभे ठाकले आहे. घरफोडीचा प्रकार तारीख 10 रोजी 9 वाजता घडला. 10 जून रोजी पोलिसांनी या घटनेची दखल घेतलेली आहे. सचिन अशोक पाटील, राहणार मुळगाव बारवाड, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, सध्या राहणार माळी गल्ली, कागल यांच्या घरी हा घरफोडीचा प्रकार घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सचिन पाटील व त्यांच्या पत्नी हे दोघेजण मिळून यळगूड, तालुका हातकणंगले येथे कामावर गेले होते. दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप उचकटून आत प्रवेश केला. कपाटातील कपडे व इतर साहित्य विस्कटून टाकले. त्यातील सोन्याचे व चांदीचे दागिने घेऊन अज्ञात चोरट्यांनी पोबारा केला. चोरीस गेलेले दागिने रुपये 2,40,000 रुपये किमतीचे, 30 ग्रॅम वजनाचे एक सोन्याचे गंठण रुपये 1,20,000 किमतीचे, 15 ग्रॅम वजनाचे एक सोन्याचे नेकलेस रुपये 24,000 किमतीचे, 3 ग्रॅम वजनाचे कानातील सोन्याचे टॉप्स रुपये 24,000 किमतीचे, 3 ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानवेल रुपये 1,44,000 किमतीचे 18 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या 6 अंगठ्या, रुपये 16,000 किमतीचे 2 ग्रॅम वजनाचे सोन्याचे एक मणी मंगळसूत्र रुपये 15,000 किमतीचे 3 ग्रॅम वजनाचे 2 चांदीचे पैंजण रुपये 500 किमतीची चांदीची 4 जोडवी असा एकूण 5,70,000 रुपये किमतीचा सोन्या आणि चांदीच्या दागिन्याचा ऐवज घेऊन चोरट्यांनी पलायन केले आहे. पोलिसांनी पंचनामा करून गुन्हा दाखल केला आहे. कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रमेश तावरे हे पुढील तपास करीत आहे. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.